या ठिकाणी जे तीन घटक मगाशी माने साहेबांनी सांगितले, तर यामध्ये एक पहिलं मुख्य घटक आहे तो वेदर स्टेशन. वेदर स्टेशनच्या दोन किलोमीटरच्या रेडियसमध्ये जेवढं ऊसाखालचं क्षेत्र असेल ते ऊसाखालचं क्षेत्र त्या ठिकाणी ते सेन्सिंग कव्हर करू शकतं. आणि मग प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये दोन सेन्सर्स बसणार आहेत. ते दोन सेन्सरमध्ये एक सेन्सर जे आहे ते जमिनीची आर्द्रता आणि दुसरं सेन्सर जे आहे त्याच्यामध्ये अन्न घटक जे काय आहेत ते. तर त्या दृष्टीनं आपल्याला साखर कारखान्याला मला विनंती आहे आपल्याला की आपण शेतकरी निवडताना किंवा ऊसाचे गावं निवडताना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अशा पद्धतीची निवड करा की ज्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड एरिया जिथं आहे, म्हणजे दोन हेक्टर दोन एकर सॉरी दोन किलोमीटरचा जो रेडियस आपल्याला पाहिजे वेदर स्टेशन जिथं उभा करणार आहोत त्याच्या आजूबाजूला किमान पंचवीस ते पन्नास शेतकरी तिथं ऊस लागवडाचे असले पाहिजे. मग आपल्याला तो जो खर्च आहे वेदर स्टेशनचा तो खर्च आपल्याला डिवाइड होतो. आणि आत्ता जे काही एस्टिमेट त्यांनी केलेलं आहे त्या एस्टिमेटप्रमाणे एका वेदर स्टेशनला त्यांनी पंचवीस शेतकरी गृहीत धरलेले. पण जर आपण त्या ठिकाणी दोन किलोमीटरमध्ये पन्नास शेतकरी आले तर तो खर्च पन्नास टक्के आणखी कमी होणार आहे आपला. त्यामुळं निवड करताना आपल्याला दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक, एरिया निवड करताना जिथं कॉन्सन्ट्रेटेड शुगर केन एरिया आहे अशी गावं असं एरिया आपण निवडावा. आणि दुसरं, जे शेतकरी आपण निवडणार आहोत ते शेतकरी जागृत शेतकरी असले पाहिजेत, स्वतः शेती करणारे शेतकरी असले पाहिजेत आणि थोडं आधुनिक तंत्रज्ञानाची त्याला जाणीव असली पाहिजे. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा सगळ्या संकल्पना येतात, योजना येतात, पण त्याचे प्रत्यक्ष जर खाली इम्प्लिमेंटेशन झालं नाही तर फेल्युअर होतं, ते संकल्पना फेल होते, शेतकरी फेल होत नाही, ही योजना बरोबर नाही किंवा ए आय चुकीचं आहे. तर अशा पद्धतीचं होता कामा नये. तर या दृष्टीनं आता आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचा कालावधी आहे. तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आता आपला सगळ्या कारखान्यामध्ये सर आम्ही रिसर्वे करतो. म्हणजे आता आमच्याकडे जी काही ऊसाची नोंद झालेली असते ते जे आम्ही पाऊस पडला की रिसर्वे करतो किंवा किती शेतकऱ्यांचा ऊस राहिला, किती मोडला, ऊसाची परिस्थिती काय आहे, किती टनेज येईल, असा आमचा फील्ड स्टाफ असतो. प्रत्येक आठ दहा गावामध्ये एक आमचा असिस्टंट असतो. आणि त्यामुळं आता आपण जे फील्ड सर्वे करतोय ह्या फील्ड सर्वे करत असताना आपण प्रामुख्यानं ए I implementation करण्याच्या दृष्टीनं एरिया सिलेक्शन हा पहिला क्रायटेरिया आपण हाती घेतला पाहिजे की ज्या माध्यमातून कॉन्सन्ट्रेटेड एरिया आपण निवड करू शकू. आणि मग त्याबरोबर त्या कॉन्सन्ट्रेटेड एरियामधला आपल्याला ऊस उत्पादक शेतकरी निवडत असताना तो प्रगतशील असावा, अवेअरनेस त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि ज्या काही संकल्पना येतील, आता मगाशी माने साहेबांनी सांगितलं की दर तासाला तुम्हाला त्या वॉर रूममधून मॅसेजेस येतील, तर त्या मॅसेजेसप्रमाणे आपण त्याची अंमलबजावणी करणारे शेतकरी असले पाहिजे. ह्या दोन क्रायटेरिया लावून आपण आपलं सभासदाची निवड करायची.
सभासदाची निवड झाल्यानंतर साखर कारखान्याने हे सभासदांची यादी आपण तयार करून ती यादी आपण आणि त्याबरोबर मग जे तुमचे शेतकरी तयार झाले किंवा जे शेतकरी आपण निवड केले त्यांचे नऊ हजार रुपये ही जी प्रति हेक्टरी याप्रमाणे ती रक्कम कलेक्ट करायची आहे आणि ती रक्कम आपल्याला व्ही एस आय आणि के व्ही के ते आपल्या करारनाम्यामध्ये दिलेलं आहे प्रत्येकाला किती वाटा द्यायचा, त्याप्रमाणे ती रक्कम आपण व्ही एस आय आणि के व्ही केकडं आपण हस्तांतरित करायची. त्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस आपली इम्प्लिमेंटेशन करायची म्हणजे ज्यावेळेस ऊसाची लागवड सुरू करायची ती ऊसाची लागवड सुरू करण्यापूर्वी त्या शेतकऱ्यानं जे शेत तयार केलेलं आहे त्या शेतातला मातीचा नमुना आपण आपल्या गटप्रमुखाच्या माध्यमातून कलेक्ट करायचा आणि तो मातीचा नमुना के व्ही केकडे पाठवण्याची व्यवस्था करायची. किंवा जर आपल्याकडं सॉईल अनालिसिसची लॅब असेल किंवा आता मला वाटतं माने साहेब शासकीय सुद्धा सॉईल अनालिसिस लॅब आहे तर त्या लॅबमध्ये आपण ते सॉईल अनालिसिस करायचं आहे आणि ते सॉईल अनालिसिस झाल्यानंतर के व्ही के आणि व्ही एस आय यांची एक संयुक्त टीम टेक्निकल.